25 वर्षापासून पुणे इथे कार्यरत आहे आणि आम्ही 2022 सालापासून इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल dentistry या संस्थेची स्थापना पुण्यामध्ये केली. या सर्वांनी एकत्र येऊन सुरुवातीला ही चालू केली, परंतु आज देशभरातले 50पेक्षा सुद्धा जास्त दंतवैद्यक आपल्या संस्थेशी संलग्न झालेले आहेत. यांना एका मंचावर एक व्यासपीठ असं निर्माण करायचं या दंतवैद्यकांसाठी की ज्या व्यासपीठावर त्यांना नवनवीन तंत्रज्ञान, जे आता नवीन तंत्रज्ञान जगामध्ये उपलब्ध होत आहे, ते आपल्या भारतामध्ये दंतवैद्यक यावेळीही सहभाग घेत आहेत. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी अमेरिका, युरोप, रशिया, त्यानंतर न्यूझीलंड, जॉर्डन, इजिप्त एवढ्या देशामधून दंतवैद्यक येत आहेत. आणि वेगवेगळ्या कार्यशाळा आपण इथे या संस्थेच्या माध्यमातून घेत असतो.
मी डॉक्टर रत्नदीप जाधव, अध्यक्ष, इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल dentistry. मी आज पुण्यामध्ये होणाऱ्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय डिजिटल डेंटिस्ट्री आणि इम्प्लांटॉलॉजी परिषदेच्या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी इथे आलेलो आहे. ही परिषद पुण्यामध्ये 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान ऑर्किड बालेवाडी इथे होत आहे. या परिषदेसाठी देशभरातून आणि जगातून 800पेक्षा जास्त दंतवैद्यक या परिषदेसाठी येणार आहेत. जगभरातून America, Europe, Russia, Egypt, New Zealand आणि विविध देशातून या परिषदेसाठी स्पीकर्स येणार आहेत. तसेच या परिषदेमध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयावरती digital dentistry, advance technology, 3D printing, digital impressions, guided implantology, digital smile designing आणि वेगवेगळ्या डिजिटल डेंटिस्ट्रीच्या ॲस्पेक्ट्सवरती आम्ही कार्यशाळा इथं या परिषदेच्या मार्फत घेणार आहोत. तसेच या परिषदेचा उद्घाटन समारंभ हा 22 तारखेला दीनानाथ खोळकर, जे प्रोफेसर आहेत सीओईपी टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीचे, त्यांच्या हस्ते, तसेच फ्रँक झेस्ट्रॉ, जे ओरल सर्जन आहेत जर्मनीवरून आणि सॅम ओमार, जे इम्प्लांटॉलॉजिस्ट आहेत इजिप्तवरून, त्यांच्या उपस्थितीत या परिषदेचा उद्घाटन समारोह 22 तारखेला होणार आहे. आणि 3 दिवसाच्या या परिषदेमध्ये पूर्ण डिजिटल डेंटिस्ट्रीच्या सर्व विषयावरती चर्चासत्र होणार आहे आणि पॅनल डिस्कशन होणार आहे.